तुझ्या वार भावार कणा मराठीचा, तू कैवारी जी, तू अस्मिता कीर्ती, तू अभिमान मातीचा, तू शिवबाचा मावळा.
युवा नेते, युवा उद्योजक माननीय सोहम भंडारे भैया साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
लहरू देऊराजी.
शुभेच्छुक सोहम भैया मित्र परिवार, विटा. आता आमदार सुहास बाबर यांनी केला मोठा धमाका. दीड हजार कोटींच्या तरतुदीसह दोन वर्षात टेंभूचा सहावा टप्पा पूर्ण करणार, जलसंपदा मंत्र्यांची ग्वाही. आमदार सुहास बाबर यांच्या पाठपुराव्याला मोठे यश. काल सांगली येथे जलसंपदा मंत्री यांच्या उपस्थितीमध्ये जलसंपदा विभागाची बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये टेंभूच्या सहाव्या टप्प्यासाठी एक हजार पाचशे कोटींच्या तरतुदीसह टेंभूचा सहावा टप्पा दोन वर्षात पूर्ण करण्याची ग्वाही जलसंपदा मंत्री यांनी दिल्याची माहिती खानापूर आटपाडीचे आमदार सुहास बाबर यांनी दिली. याबाबत आमदार सुहास बाबर म्हणाले, सांगलीत वारणाली येथे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली जिल्ह्याच्या जलसंपदा विभागाची आढावा बैठक झाली. यामध्ये टेंभू योजनेच्या सहाव्या टप्प्याबाबत काही गोष्टी मंत्र्यांच्या निदर्शनास आणून दिल्या. त्यावर मंत्री विखे पाटील यांनी सकारात्मकता दाखवली. आगामी दोन वर्षात सहावा टप्पा पूर्ण करू, त्यासाठी पंधराशे कोटींची तरतूद केली जाईल. तसेच वीस पंचवीस वर्षांपूर्वीचे टेंभू योजनेचे पंप टप्प्याटप्प्याने बदलण्यात येणार आहेत. देवीखिंडी बोगदा दुरुस्ती करण्याच्या सूचनाही त्यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. आमदार सुहास बाबर यांनी केलेल्या या मोठ्या कामाची मतदारसंघात जोरदार चर्चा सुरू आहे.